सो इथे आपण दोन अंडे घेतलेले आहेत. इथे मी दोन अंडे घेतलेले आहेत फेटून. आपण लहान मुलांसाठी ऑमलेट करतो आहे, झटपट असा होणारा आहे आणि त्यासाठी काही लागत नाही. सो यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडिएंट्स म्हणजे तो आहे मॅगी मसाला, तो आपण टाकणार आहे. म्हणजे आपण हिरवी मिरची वगैरे लाल तिखट असं काहीच टाकणार नाही आहे, थोडासा टाकून घेतलेला आहे. प्रमाणात फक्त अर्धा चमच्यापेक्षाही कमी घेतलेला आहे. इथे मी चवीपुरता मीठ घालून घेते. मी पॅनमध्ये पॅनमध्ये अर्धा चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या इच्छेने करू शकता. सो तर त्यामध्ये आपण हे मिक्स केलेलं बॅटर घालून देणार आहे. एकदम चविष्ट आणि एकदम क्विक ही रेसिपी होते. याच्यामध्ये लाल तिखट, लाल मिरची वगैरे काही घालायची नाही. मॅगी मसाल्याने मुलं अगदी चवीने खातात. छान आहे, टेस्टी आहे.